दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या अनेक दिवसांपासून सर्वांना उत्सुकता होती की नाशिकमधून महायुतीकडून उमेदवारी कोणाला मिळणार. मात्र आता या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून Nashik लोकसभेसाठी महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. एकीकडे हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा होताच दुसरीकडे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. याचबरोबर हेमंत गोडसे यांचे भाजप कार्यालयात जंगी स्वागत करण्यात आलंय. महायुतीचे घटक पक्ष भाजप व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी हेमंत गोडसे यांचे भाजप कार्यालयात जोरदार स्वागत केले असून पालकमंत्री दादा भुसे यांनी दिंडोरीचे उमेदवार भारती पवार व नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे यांना पेढा भरवत शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हेमंत गोडसे यांनी वरिष्ठ नेत्यांचे आभार मानत निवडून येण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू. आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच Nashik लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्या
आप्पा, काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं एवढं कधी तर?
टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच, जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत आहेत. निश्चित या ठिकाणी CM DCM साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळाली. उद्या.
यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.